नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण आपल्या राज्यघटनेच्या भाग 2 म्हणजेच नागरिकत्व याविषयी माहिती पाहणार आहोत. भारतीय राज्यघटनेच्या भाग 2मध्ये एकूण 7 कलमे आहेत, कलम 5 ते 11. ही कलमे एवढी इन डिटेलमध्ये जाण्याची गरज नाही आहे, कारण याच्यावरती डिटेलमध्ये कधी क्वेश्चन विचारत नाही. आपण फक्त वरच्यावर कलमं जरी पाठ केली तरी ती पुरेशी असतात. तर यामधील कलम 5 आहे संविधानाच्या प्रारंभीचे नागरिकत्व. म्हणजे ज्यावेळेस आपलं संविधान अंमलात आलं त्यावेळेस स्टार्टिंगचं जे नागरिकत्व होतं ते कलम 5मध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. कलम 6मध्ये पाकिस्तानातून भारतात स्थलांतर केलेल्या व्यक्तींचा नागरिकत्वाचा अधिकार. म्हणजे ज्या व्यक्ती पाकिस्तानमध्ये राहत होत्या पण त्यांना भारतामध्ये यायची इच्छा होती, त्यांच्या नागरिकत्वाविषयी अधिकार माहिती ही कलम 6मध्ये दिलेली आहे. कलम 7मध्ये भारतातून पाकिस्तानात गेलेल्या व्यक्तींचे नागरिकत्वाचे अधिकार. म्हणजे ज्या व्यक्ती पहिले भारतात राहत होत्या, नंतर ते काही कारणास्तव पाकिस्तानामध्ये स्थलांतर केले, पण त्यांना पुन्हा एकदा भारतामध्ये यायची इच्छा आहे, तर त्यांच्या नागरिकत्वाविषयी माहिती कलम 7मध्ये दिलेली आहे. कलम 8मध्ये मूळ भारतीय पण भारताबाहेर राहणाऱ्या विशिष्ट व्यक्तींचा नागरिकत्वाचा अधिकार. आता काही काही व्यक्ती भारतीय असतात पण ते परदेशामध्ये स्थायिक होऊन राहतात, तर त्यांच्या नागरिकत्वाच्या अधिकाराविषयी माहिती कलम 8मध्ये दिलेली आहे. कलम 9मध्ये स्वखुशीने विदेशी नागरिकत्व स्वीकारणाऱ्या व्यक्तीचे नागरिकत्व रद्द होते. म्हणजे एखाद्या व्यक्तीने जर स्वखुशीने एखाद्या दुसऱ्या देशाचे नागरिकत्व स्वीकारले तर त्याचे आपल्या देशाचे नागरिकत्व रद्द होईल. कलम 10मध्ये नागरिकत्वाचे अधिकार चालू राहणे. जेव्हा जेव्हा संसद नवीन नियम करेल, नवीन कायदे आणील, तेव्हा जे मूळ भारतीय आहेत त्यांचे नागरिकत्वाचे अधिकार त्या नवीन नियमानुसारही चालू राहतील, याची माहिती कलम 10मध्ये दिलेली आहे. कलम 11मध्ये कायद्याच्या सहाय्याने संसदेने नागरिकत्वाच्या हक्कावर नियंत्रण ठेवले. संसद का वेळोवेळी नागरिकत्वाविषयी नवीन कायदे आणू शकते, त्यांना कोणाला नागरिकत्व द्यावे किंवा कोणाला देऊ नये यावरती नवीन नियम करू शकते. धन्यवाद.